रिझर्व्ह बँकेकडून न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध घालण्यात आले. खातेदारांना रक्कम काढता येणार नाहीये. पुढील 6 महिन्यांसाठी बँकेवर हे निर्बंध लागू असतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मुंबईतील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या कामकाजावर निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयनं निर्बंध घातल्यानं बँकेत ठेवी ठेवणाऱ्या खातेदारांना त्यांची रक्कम काढता येणार नाही. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक आता कर्ज देऊ शकणार नाही.
करंट अकाउंट आहे, FD आहे. आता ते गेलेत ना, म्हणजे 6 महिन्यासाठी actually the bank should give us interest, right? किंवा गव्हर्नमेंटने इंटरेस्ट दिले पाहिजे. आता काय करणार ते 6 महिने सांग? The bank is under observation, who will get the interest?
नक्कीच आपण पाहिलं तर हा मोठा मुद्दा जो आहे तो बोलताना यांनी उपस्थित केलेला आहे. जी काही रक्कम या सर्व नागरिकांची, ठेवीदारांची या बँकेमध्ये आहे, या रकमेवर व्याज देण्याची मागणी जी आहे ती देखील आता नागरिकांकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. Video journalist Nityanand Chetan Kirdat, Jai Maharashtra news, Mumbai.
FD, RD आणि सेव्हिंग अकाउंट या रिगार्डिंग जे काही डिमांड डिपॉझिट आहे त्या डिमांड डिपॉझिट बद्दल आमची एक वेगळी ऑथॉरिटी येणार आहे, ते तुम्हाला गाईड करतील त्या बाबतीत. त्याच्याबद्दल आता येणार आहे. आता प्रत्येक ठिकाणी त्यांना ते जाऊन त्यांना सांगायचंय. तर थोडं तुमचं जे कॉपरेशन ठेवलं तसं ठेवा. लॉकरवाल्यांना ज्यांना वाटतंय की ते उद्या येऊ शकतात, परवा येऊ शकतात, त्यांनी थोडासा वेळ घेतला तरी चालेल.